नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चविष्ट आणि पौष्टिक अशी तुरीच्या दाण्याची आमटी. ही खायला अप्रतिम लागते आणि करायलासुद्धा अगदी दहा मिनिटात बनवून तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुरीच्या दाण्याची आमटी बनवण्यासाठी मी इथं तुरीच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. एक वाटी तुरीचे दाणे घेतलेले आहेत. एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक कापून मीडियम साईजचं, एक मीडियम साईजचा बारीक कापून घेतलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट. आपल्याला सहसा ताजीच आलं लसूणची पेस्ट वापरायची आहे, विकत्रीची आलं लसूणची पेस्ट वापरायची नाही आहे. यानं भाजीची चव खूप छान येते ताजा आलं लसूणची पेस्ट वापरल्यानं. इथं मी अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर, एक चमचा साठवणीचं काळं तिखट घेतलेलं आहे घरचं, अर्धा चमचा हळद, एक चमचा कश्मीरी लाल तिखट. यांना कलर भाजीला खूप छान येतो भाजीचा, आणि चवीपुरतं मीठ. आता सुरुवातीला आपल्याला हे तुरीचे दाणे भाजून घ्यायचे आहेत. थोडेसे असे थोडेसे निब्बर आहेत त्यामुळे मी भाजून घेणार आहे. जास्त जर कवळे असले तर तुम्ही डायरेक्ट मिक्सरमधून जाडसर काढून घेऊ शकता. मी थोडेसे याला भाजून घेणार आहे. एक लोखंडी तवा ठेवलेला आहे. आता यावर आपल्याला हे तुरीचे दाणे भाजून घ्यायचे आहेत. थोडेसे असे निब्बर आहेत त्यामुळे मी भाजून घेणार आहे. आता व्यवस्थित आपल्याला याला डाग पडेपर्यंत आपल्याला हे तुरीचे दाणे भाजून घ्यायचे आहेत. सध्या हिवाळा चालू आहे, हिवाळ्यामध्येच हे तुरीच्या शेंगा मिळतात आणि तुरीच्या शेंगाची आमटी खूप छान लागते तुरीच्या दाण्याची. व्यवस्थित याला डाग पडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुरीचे दाणे आपले व्यवस्थित भाजलेले आहेत, ह्याला थोडेसे डाग पडलेले आहेत हलकेसे. आता आपण गॅस बंद करून ह्याला एका डिशमध्ये काढून थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला हे मिक्सरमधून काढायचे आहेत. तुरीचे दाणेसुद्धा व्यवस्थित थंड झालेले आहेत. आता आपण थोडेसे हे जाडसर काढून घेणार आहोत, जास्त पण बारीक नाही करायचं, थोडेसे जाडसरच काढायचे आहेत. अशा प्रकारे मी जाडसर काढून घेतलेले आहेत तुरीचे दाणे. लगेचच आपण याची भाजी करायला घेऊया. कांदा एक मिनिटभर मी परतून घेतलेला आहे. यामध्ये घालायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता घातल्यामुळे आपल्या भाजीचा फ्लेवर खूप छान येतो. आता यामध्ये घालायचे आपल्याला आलं लसूणची पेस्ट. तर आलं लसूणची पेस्टसुद्धा एक मिनिटभर आपल्याला कांद्याबरोबर व्यवस्थित परतून घ्यायची आहे.
कांदा आणि आलं लसूणची पेस्ट व्यवस्थित परतून झालेली आहे. कांदा आपल्याला एकदम बारीक कापून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित परतला जातो. आता यामध्ये घालायचं आपल्याला कापून घेतलेले टोमॅटो. टोमॅटोसुद्धा आपल्याला व्यवस्थित सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. एकदम असं मऊ झालं पाहिजे टोमॅटो. टोमॅटोसुद्धा एकदम असं सॉफ्ट झालेला आहे, एकदम मऊ शिजलेला आहे टोमॅटो. आता यामध्ये घालायचे आपल्याला सुके मसाले, हळद, जिरे धना पावडर, गरम मसाला, लाल मिरची पावडर, साठवणीचा काळा मसाला. ते मसालेसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. एक मिनिटभर चांगले मसाले परतून घ्यायचे आहेत. तर यामध्ये थोडीशी आपल्याला फोडणीसाठी कोथिंबीर घालायची आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर घातल्यानंतर भाजीची चव खूप छान लागते. तर व्यवस्थित आपल्याला मसाला परतून घ्यायचा एक मिनिटभर. मसाला आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. यामध्ये घालायचे आपल्याला आता हे मिक्सरमधून काढलेले तुरीचे दाणे घालायचे आहेत. आता हे तुरीचे दाणे आपले व्यवस्थित खालच्या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. लगेचच आपल्याला तुरीचे दाणे घातल्यानंतर आपल्याला लगेचच पाणी नाही घालायचं. एक ते दोन मिनिट खालच्या मसाल्यामध्ये हे तुरीचे दाणे मिक्सरमधून काढलेले व्यवस्थित परतायचे आहेत, म्हणजे भाजी खूप छान लागते याचे. दोन मिनटं मी हे तुरीचे दाणे व्यवस्थित खालच्या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घेतलेले आहेत. यामध्ये थोडंसं आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आपल्याला. आता यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर मी थोडं व्यवस्थित एक मिनिटभर चांगलं शिजवून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला गरम पाणी. मी एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे. जास्त पातळ पण आपल्याला हे आमटी करायची नाही आहे. तुमच्या आवडीप्रमाणे पाणी घालू शकता यामध्ये. तर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
चवीला अप्रतिम लागते हे तुरीची दाण्याची आमटी. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आणखीन थोडंसं आपण पाणी घालूया, जास्तच घट्ट झालेली आहे आपली आमटी. एकूण मी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे यामध्ये. आता आपल्याला गॅस मिडियम ठेवून आपल्याला सहा ते सात मिनिट हे आमटी उकळून घ्यायची आहे, म्हणजे चवीला अप्रतिम लागते. आता व्यवस्थित आपल्याला सहा ते सात मिनिट त्याला उकळून घ्यायचं आहे. सहा ते सात मिनिट हे तुरीच्या दाण्याची आमटी मी उकळून घेतलेली आहे. असा मस्त सुगंध येत आहे, खायलासुद्धा अप्रतिम लागते. तुम्ही हे ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता, खूप छान लागते हे. सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत, मार्केटमध्ये खूप साऱ्या तुरीच्या शेंगा यायला लागलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. आता यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. मस्त झालेली आपली तुरीच्या दाण्याची आमटी. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. आता आपण सर्व करून घेऊया. मस्त झालेले आहे, तुम्ही बघू शकता असा मस्त घमघमाट सुटलेला आहे. तुम्ही बघू शकता झणझणीत आपली तुरीच्या दाण्याची आमटी तयार झालेली आहे. खायला अप्रतिम लागते. तुम्ही हे बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.